सर्वांना नमस्कार. आज आपण वेळेचे वाचन हा इयत्ता तिसरी व चौथीसाठी घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे काय, तर ते आपणास घड्याळ समजणे गरजेचे आहे. आपण यामध्ये वेळेचे वाचन किंवा घड्याळाचे वाचन या व्हिडिओमध्ये यामध्ये सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तरीही या व्हिडिओमध्ये आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेणार आहोत. पहा, हे घड्याळ आहे. या घड्याळामध्ये 12 अंक असतात. हे 12 तासाचे घड्याळ आहे. यामध्ये 3 काटे असतात. इथे 2 दाखवलेले आहेत आणि एक सेकंद काटा असतो, तो अतिशय वेगाने फिरतो. यामध्ये जर आपण पाहिलं तर 60 सेकंद बरोबर 1 मिनिट असतो, 1 मिनिट असतो. तर त्याच पद्धतीने 60 मिनिट, 60 मिनिट बरोबर 1 तास असतो. तर अशा 12 तासांचा दिन असतो, म्हणजे 12 तासांचा दिवस आणि 24 तासात दिवस आणि रात्र असते. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. आता यामध्ये 3 काटे आहेत. पहिला जो आहे तो सेकंद काटा आहे, हो अतिशय वेगाने फिरतो. त्यानंतर लांबका मोठा, त्यापैकीच तो लांबका जो काटा आहे याला आपण मिनिट काटा म्हणतो, जो 12 वर आहे. आणि तास काटा हा मिनिट काट्यापेक्षा आखूड असतो, तो तास काटा असतो. तर असे 3 काटे घड्याळामध्ये असतात. आणि यामध्ये मिनिट काटा 12 वरून 1 वर गेला की 5 मिनिट झालेले असतात, 1 वरून 2 वर गेला की 10 मिनिट झालेले असतात. आपला जर 12 5चा पाडा पाठ असेल तर आपण मिनिट काटा ज्या अंकावर असेल त्याला जर आपण 5 ने गुणले, समजा 7 वर असेल तर 7ला 5 ने गुणले तर 35 मिनिट झाले. आणि तास काटा ज्या अंकाच्या पुढे असेल तेवढ्या वाजून ते झालेले असतात. आपण हे सुद्धा पुढे पाहणारच आहोत. या ठिकाणी मिनिट काटा हा 12 वर आहे तर तास काटा 8 वर आहे, म्हणजेच या घड्याळामध्ये 8 वाजलेले आहेत. तर चला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेऊयात. तर चला आपण एक एक करून उदाहरण सोडवूयात. यामध्ये पहा, 80 मिनिटे बरोबर टिंबटिंब. आता 80 मिनिटे आपण जर यामध्ये घड्याळ जर पाहिले तर 60 मिनिटे, 60 मिनिटे, 60 मिनिटे म्हणजेच 1 तास असतो, 1 तास. आणि या ठिकाणी 80 मिनिटे म्हणजे 60 अधिक 20, 60 म्हणजे 1 तास अधिक 20 मिनिटे म्हणजेच 1 तास 20 मिनिटे या ठिकाणी होणार आहे. आणि 80 मिनिटे म्हणजेच 1 तास 20 मिनिटे हा पर्याय पर्याय क्रमांक 3 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तर घड्याळात तास काटा 12वर व मिनिट काटा 12वर असताना टिंबटिंब वाजले. आता ज्यावेळेस एखादं घड्याळ काढेल आपण आणि तास काटा आणि मिनिट काटा दोन्हीही 12वर असतील, यामध्ये पहा मिनिट काटा ज्यावेळेस 12वर असेल त्यावेळेस तास काटा जेवढ्या ज्या अंकावर असेल तेवढ्या वाजलेल्या असतात. या ठिकाणी तास काटा 12वर आहे म्हणजेच या ठिकाणी 12 वाजलेले असणार आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. कधीही लक्षात घ्यायचं, मिनिट काटा जर 12वर असेल, मिनिट काटा ज्या वेळेस 12वर असेल त्यावेळेस घड्याळामध्ये तास काटा ज्या अंकावर असेल, मग 4वर असेल 5वर असेल तेवढ्याच वाजलेल्या असतात, हे लक्षात घ्यायचं. आता येथे 12 दिले म्हणून या ठिकाणी 12 वाजलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, 5:15 वाजता मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. आता सर्वसाधारण लक्षात घ्यायचं, सव्वा कधीही वाजल्या, 1:15, 2:15, 3:15, 4:15, 5:15, 6:15 कधीही वाजल्या तर मिनिट काटा हा 3 वर असतो. मिनिट काटा 3 वर असतो, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. 5:15 वाजता म्हणजे तास काटा हा 5च्या पुढे असणार आहे तर मिनिट काटा हा 3 वर असणार आहे. आपण यामध्ये जर घड्याळामध्ये पाहिले तर 5:15 म्हणजे या ठिकाणी 6 असतात, या ठिकाणी 12 असतात, या ठिकाणी 3 आणि या ठिकाणी 9 असतात. 12, 6 आणि 3, या ठिकाणी 5, 4. तर 5:15 वाजता म्हणजे तास काटा 5च्या थोडा पुढे असणार आहे आणि मिनिट काटा 3 वर असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 5:15 वाजता आपण जर पाहिलं तर मिनिट काटा हा 3 वर असणार आहे. आणि इथे आपणास काय विचारलेले आहे, मिनिट काटा विचारले आणि मिनिट काटा 3 वर असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 येणार आहे. इथेही व्यवस्थित पाहायचं की मिनिट काटा विचारलाय की तास काटा विचारलाय. आता येथे पहा काय विचारले, 8:15 वाजता तास काटा टिंबटिंबच्या पुढे असेल. आता 8:15 म्हणजे या ठिकाणी मिनिट काटा 3 वर आहे आणि तास काटा कुठे जाणार आहे तर 8च्या थोडं पुढे जाणार आहे, म्हणून 8च्या थोडं पुढे गेल्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 येणार आहे, कारण तास काटा हा 8च्या थोडा पुढे असणार आहे, कारण मिनिट काटा हा 3 वर आलेला असणार आहे 8:15 वाजता. तर पुढील प्रश्न पहा, 10:30 वाजता तास काटा टिंबटिंब व टिंबटिंबच्या मध्ये असेल. 10:30 म्हणजे 10 वाजून 30 मिनिटांनी, 10 वाजून 30 मिनिटांनी जर पाहिलं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 10 वाजून 30 मिनिटं म्हणजे 10 आणि 11च्या मध्ये असणार आहे तास काटा, तर मिनिट काटा हा 6 वर असणार आहे. आणि आपणास काय विचारले, तास काटा 10च्या व 11च्या मध्ये असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3.
तास काटा 4 व 5च्या मध्ये व मिनिट काटा 6 वर आहे तर टिंबटिंब वाजले. 4च्या आणि 5च्या मध्ये म्हणजे 4च्या पुढे गेलेला आहे आणि 5च्या मागे आहे आणि मिनिट काटा 6 वर आहे म्हणजे 4 वाजून 30 मिनिटे किंवा 4:30 वाजलेले असणार आहेत, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. यामध्ये काय विचारलेले आहे? 8:45 वाजता तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान व मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. आता 8:45 वाजता तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान व मिनिट काटा टिंबटिंबवर असेल. 8:45, 8:45, 8:45 म्हणजे 8 वाजून 45 मिनिटं होणार आहेत. तर तास काटा टिंबटिंबच्या दरम्यान म्हणजे 8:45, 8 वाजून 45 मिनिटं म्हणजेच या ठिकाणी पहा 8 आणि 9च्या मध्ये असणार आहे. 8 आणि 9च्या मध्ये या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आहे. तर मिनिट काटा ही विचारलंय, मिनिट काटा 8:45 वाजता 9 वर असणार आहे, 45 मिनिटं म्हणजेच 9 वर असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक याचा 1 येणार आहे, कारण तो काटा हा 8 आणि 9च्या मध्ये असून मिनिट काटा हा 9 वर असणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. खालील पर्यायात घड्याळ व त्यांची वेळ दर्शवली आहे, त्यातून अयोग्य जोडीचा पर्याय शोधा. अयोग्य विचारले, अयोग्य म्हणजे काय तर चुकीची जोडी. आता यात जर पाहिलं तर 12:30 वाजलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता 12 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे 12:30 ही योग्य वेळ दाखवलेली आहे. आपणास अयोग्य विचारले. यामध्ये 3 वाजून 15 मिनिटं म्हणजे 3:15 ही सुद्धा योग्य आहे. यामध्ये 5 वाजून 45 म्हणजेच 5:45, या ठिकाणी 4:45 दिले, या ठिकाणी 5:45 वाजलेले आहेत, म्हणजे ही चुकीची वेळ दर्शवलेली आहे आणि आपणास चुकीचीच वेळ विचारली म्हणून पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तरी आपण चौथाही पर्याय या ठिकाणी पाहायचा आहे, इथेच थांबायचं नाही. 1:15, 1:15 म्हणजे 1 वाजून 15 मिनिटं ही सुद्धा योग्य वेळ आहे. तर यातील अयोग्य वेळ फक्त पर्याय क्रमांक 3 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये कोणती अयोग्य वेळ आहे येथे पाहिलं तर 8 वाजून 4 वर काटा आहे, म्हणजे 4 पंचे 20, 8 वाजून 20 मिनिटं ही योग्य वेळ आहे. यामध्ये जर पाहिलं तर 7 वाजून 45 मिनिटं या ठिकाणी झालेले आहेत, तर येथे 9 वाजून 35 मिनिटं दाखवले, म्हणजेच ही अयोग्य वेळ आहे, म्हणजेच हेच आपलं उत्तर आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर 6:45 म्हणजे 6 वाजून 45 मिनिटं हे सुद्धा बरोबर आहे आणि या ठिकाणी 10 वाजून 10 मिनिटं हे सुद्धा, म्हणून आपले उत्तर काय येणार आहे पर्याय क्रमांक 2, कारण यामध्ये अयोग्य वेळ दाखवलेली आहे. पुढील प्रश्नामध्ये कोणता उत्तर येत आहे तेही पाहूयात. यामध्ये अयोग्य वेळ कोणते आहे, 1 वाजून 15 मिनिटं म्हणजेच 2:15 2 दाखवले आणि या ठिकाणी 2च्या पुढं तास काटा दिसतोय म्हणजेच येथे सुद्धा 2:15च आहेत. ही योग्य वेळ दाखवलेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर 7 वाजून 45 मिनिटं म्हणजेच 7:45 वाजलेले आहेत, ही सुद्धा योग्य वेळ आहे. या ठिकाणी जर 9च्या पुढे आणि 3 वर आहे म्हणजे 9:15 वाजलेले आहेत, 9 वाजून 15 मिनिटं ही सुद्धा योग्य वेळ आहे. यानंतर पाहिलं तर 3च्या आणि 4च्या मध्ये आणि 6 वर काटा म्हणजे 3 वाजून 30 मिनिटं किंवा 3:30 झालेले आहेत. तर यामध्ये 2:30 दाखवले म्हणजे ही अयोग्य वेळ दाखवलेली आहेत. तर 2:30साठी मिनिट काटा या 2 आणि 3च्या मध्ये पाहिजे, तास काटा 2 आणि 3च्या मध्ये पाहिजे होता. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे, खालीलपैकी कोणत्या घड्याळात 5 वाजले आहेत? तर 5 खालीलपैकी कोणत्या घड्याळात आहेत? आपण जर पाहिलं तर यात 7 वाजलेले आहेत. यात जर पाहिलं तर 8 वाजून 5 वर काटा आहे म्हणजे 8 वाजून 25 मिनिटं झालेत. यात जर पाहिलं तर 2 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत आणि यात 5 वाजलेले आहेत म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे ड. आणि या ठिकाणी अ ब क ड दिले त्यामुळे याचे पर्याय खाली आहेत आणि फक्त ड यातील योग्य आहे म्हणून ड योग्य हा पर्याय क्रमांक फक्त 1 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, तर खालीलपैकी कोणत्या घड्याळाच्या तास व मिनिट काट्यांमध्ये काटकोन तयार होणार नाही? आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं, घड्याळामध्ये फक्त 3 आणि 9 वाजताच काटकोन तयार होतो, म्हणजे 3 वाजता एक काटकोन तयार होतो आणि 9 वाजता एक काटकोन तयार होतो. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन, हे दोनच वेळेस फक्त काटकोन तयार होतात. तर यामध्ये खाली वेळा दिलेल्या आहेत त्यामध्ये काटकोन तयार होणार नाही. 10 वाजता येथे काटकोन तयार होणार नाही म्हणजे अ एक पर्याय येणार आहे. त्यानंतर जर पाहिलं 3 वाजता काटकोन तयार होतो, हा पर्याय येणार नाही. 6 वाजता या ठिकाणी 180 अंशाचा कोन तयार होतो, हा सुद्धा पर्याय येणार आहे कारण हा काटकोन तयार होत नाही. 9 वाजता सुद्धा काटकोन तयार होतो त्यामुळे हा सुद्धा पर्याय येणार नाही. म्हणजेच याचं उत्तर आहे अ आणि क योग्य, फक्त अ आणि क योग्य हे पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे ते पहा. 150 मिनिटे बरोबर किती? आता 150 मिनिटे बरोबर किती असे ज्यावेळेस विचारले त्यावेळेस खाली अ ब क ड दिले, म्हणजेच यामध्ये जर पाहिलं तर 150 मिनिटे, अनेक मुले काय करतात 150 मिनिटे म्हणजे 1.5 तास म्हणतात लगेच.
तर असं करायचं नाही, कारण 150 मिनिटे म्हणजेच 60 मिनिटांचा तास असतो. 60 अधिक 60 120 अधिक 30 म्हणजेच 2 तास आणि 30 मिनिटे. येथे 1.5 तास म्हटले, 1.5 तास हा नाही. 2.5 तास, 2 तास 30 मिनिटे म्हणजेच 2.5 तास असतो. 1 तास 50 मिनिटे नाही, कारण 1 तास 50 मिनिटे म्हणजे 110 मिनिटे होतात, येथे 150 दिलेले आहे. आणि 2 तास 30 मिनिटे हे सुद्धा बरोबर आहे. 2 तास म्हणजे 120 मिनिटे आणि 30 मिनिटे म्हणजेच 150 मिनिटे या ठिकाणी होणार आहे. म्हणून याचं पर्याय क्रमांक येणार आहे ब आणि ड योग्य, आणि ब आणि ड योग्य हा पर्याय क्रमांक 4 आहे. तर चला पुढील प्रश्न पाहू. यामध्ये काय विचारलेले आहे, खालीलपैकी तास व मिनिटे यांची बरोबर जोडी कोणती? तास आणि मिनिटे यांची बरोबर जोडी. येथे 4 तास दिलेले आहे अ मध्ये. 4 तास म्हणजेच किती, तर 240 मिनिटे. 240 मिनिटे येथे 4 दिलेले आहे, म्हणजे ही बरोबर जोडी नाही अ ची. त्यानंतर पुढे आहे 2.75 तास. 2.75 तास म्हणजे 2 तास आणि 45 मिनिट. तर 2 तासाचे होतात 120 मिनिटं आणि 45 मिनिटं आहे असेच, म्हणजेच 165 मिनिटे होतात. 2.75 तास म्हणजेच 165 मिनिटे म्हणजेच हे बरोबर आहे. पुढे आहे 1.25 तास. 1.25 तास म्हणजे किती, 1 तास आणि 15 मिनिटे. 1 तास म्हणजे 60 मिनिटे आणि 15 मिनिटे म्हणजेच 75 मिनिटे. तर 1.25 तास म्हणजे 75 मिनिटे, येथे 125 दिले म्हणजे हे सुद्धा चुकीचे आहे. आणि पुढील पर्याय आहे 3.5 तास बरोबर 210 मिनिटे. आता 3.5 तास म्हणजे किती, 3 तास आणि 30 मिनिटे. 3 तासाचे होतात साहित्रिक 18 म्हणजेच 180 मिनिटं आणि 30 मिनिटं म्हणजेच 210 मिनिटं, म्हणजे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे यामध्ये ब आणि ड हे दोन उत्तरे बरोबर आहेत, म्हणजेच ब आणि ड योग्य हे पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. आणि नेहमीप्रमाणेच 15वा प्रश्न किंवा शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी असणार आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. खालीलपैकी कोणत्या वेळी घड्याळाच्या तास व मिनिट काट्यांमध्ये विशाल कोन तयार होईल? या ठिकाणी पहा, विशाल कोन म्हटलंय. विशाल कोन म्हणजेच कसा, तर 90 अंशापेक्षा मोठा. तर यामध्ये 3 वेळा दिलेले आहेत, 12 वाजता, 8 वाजता, 5 वाजता आणि 2 वाजता. यापैकी कोणकोणत्या वेळेमध्ये विशाल कोन तयार होतो हे आपण कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचे आहे. घड्याळाचे जर आपणास चांगल्या पद्धतीने शिकायचे असेल तर यासाठी पी स्कूल हे ॲप अतिशय छान आहे. यामध्ये घड्याळ अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेले आहे. तुम्ही त्या ॲपचा वापर करून घड्याळ अतिशय चांगल्या पद्धतीने शिकू शकता. या ॲपचा स्क्रीनशॉट मी आपणासमोर दाखवत आहे. हे ॲप आपण डाउनलोड करून घड्याळावरील जास्तीत जास्त उदाहरणे आपण सोडवायचे आहेत किंवा पालकांनी किती वाजलेत हे विद्यार्थ्यांना त्या घड्याळाच्या द्वारे किंवा त्या ॲपच्या द्वारे जास्तीत जास्त वेळा विचारायचे आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे घड्याळ अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.